आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
नमः पार्वती पते हर हर
महादेव.
नमस्कार, माझं नाव आहे अर्पित सुमित डोळे. आज मी तुम्हाला सांगणार आहे राजगडाची गोष्ट. साधारण 28 किल्ल्यावर आम्ही आजपर्यंत जाऊन आलो. आम्ही राजगडावर गेलेलो त्याची गोष्ट सांगतो. आम्ही संध्याकाळी राजगड चढायला सुरुवात केली आणि मग आम्ही 2-2.5 तासात आम्ही गड चढलो. आणि मग आम्हाला एका काकांनी जेवण वर आणून दिलं. आम्ही खाल्लं आणि पद्मावती मंदिराच्या इथे राहिलो. आम्ही पद्मावती मंदिरावरून गुंजवणे दरवाजाला आलो आणि तिकडून अख्खी पद्मावती माची पाहून, सुवेळा माची पाहून आणि संजीवनी माची पाहून आम्ही पद्मावती मंदिरावरनं पद्मावती तलावावर गेलो. राजगड चढलो तेव्हा मी 3.5 वर्षाचा होतो. पंकज काकांनी मग आम्हाला गोष्ट सांगितली आणि मग आम्ही राजगड उतरलो. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव आहे अर्पित सुमित डोळे. मी इयत्ता पहिली ख ग मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय. मी आज तुम्हाला सांगणार आहे राजगडाची माहिती. मी बाळ असल्यापासनं गड किल्ल्यांची प्रतिकृती करतो. या वर्षी मी राजगडाची प्रतिकृती केली आहे आणि जशा आपल्या भारताची राजधानी दिल्ली आहे तशी स्वराज्याची पहिली राजधानी राजगड होती. या राजगडाची खास खास गोष्ट म्हणजे तो आपल्याला सांगतो की आताही आपण इतिहास राखला पाहिजे आणि तो तसाच राखत गेला पाहिजे. आणि मी असेच गडकिल्ले बनवणार आहे आणि मी अशाच गडकिल्ल्यांवर जाणार आहे. जेव्हा मी राजगडावर जात होतो तेव्हा बाबांनी मला हंबीरराव मोहिते, नेताजी पालकर आणि प्रतापराव गुजरांच्या गोष्टी सांगितल्या. युगत मांडली, युगत मांडली, बघा बघा बघा, युगत मांडली राजाने आता, युगत मांडली अशी युगत राजाने मांडली. पंताजी सुभान गडबड झाली, सिद्धीच्या खेम्यात गडबड झाली, सदान सलूक झाली. शिवबा सवात भेटाया येणार सलूक होणार हो, शिवबा सवात भेटाया येणार सलूक होणार हो. धन्यवाद शिक्षण विवेक.